नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून Marathi Collectionsमध्ये. मैत्रिणींनो, महिलांनाच नाही तर तरुण मुलींना देखील sadi नेसायची आवड आपल्याला पाहायला मिळते. लहानपणापासून sadi हा असा कापडाचा प्रकार आहे की आपण साडीचं नाव जरी ऐकलं तरी आपल्याला खूपच sadi नेसायला आवडते व तुम्हाला देखील अशा सुंदर सुंदर साडींचं कलेक्शन फक्त Marathi Collectionsमध्ये पाहायला मिळेल. व तुम्ही ऑर्डर करण्यासाठी सुद्धा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप नंबर साडीचा फोटो काढून तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप पाठवू शकतात व तुमची पसंतीची sadi तुमच्या घरपोच पोहोचवेल. खूप सुंदर सुंदर आकर्षित करणारी ही जॉर्जेट सिल्क sadi खास तुमच्यासाठी जॉर्जेट फॅब्रिकपासून बनवलेली खूप सुंदर असं डिझायनर गाला एम्ब्रॉयडरी वर्क या साडीवरती करण्यात आले असून या साडीवरती कॉन्ट्रॅक्ट रंगाचं ब्लाऊज पीससुद्धा तुम्हाला मिळत आहे. खूप सुंदर अशा कलर ऑप्शन तुमच्यासाठी या साडीमध्ये अवेलेबल्स आहे. डेली वेअरसाठी सुद्धा तुम्ही ह्या साड्या हमखास ट्राय करू शकता. त्याचप्रमाणे दुसरी sadi आहे, ही सुद्धा कलमकारी कॉटन प्रिंटेड केलेली sadi तुमच्यासाठी. या साडीवरती तुम्हाला अतिशय सुंदर अशा युनिक पद्धतीने तयार झालेल्या उंटाची डिझाईन तसेच अतिशय आकर्षित पाना फुलांची डिझाईन तुम्हाला या साडीवरती पाहायला मिळत आहे. सटिनचं अशी बॉर्डरलेस सुद्धा या साडीला लावण्यात आली आहे. खूप सुंदर सुंदर कलर ऑप्शन तुमच्यासाठी या साडींमध्ये सुद्धा अवेलेबल्स आहे. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या मंडळी. असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यासाठी मिळत राहील. खूप सुंदर सुंदर आकर्षित करणाऱ्या साड्या खास तुमच्यासाठी. लग्नच नव्हे तर अगदी शुभप्रसंगी सणावाराला देखील तुम्ही अतिशय अशा नव्याने सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या या साड्या खास तुमच्यासाठी. तुम्ही खरेदी करण्यासाठी उत्सुक असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, स्क्रीनवरती देखील देण्यात आला आहे, तिथून तुम्ही ऑनलाईन या साड्या परचेस करू शकतात.